हॅलो, नमस्ते. मी किरण आणि आपल्या सर्वांचे परत एकदा स्वागत आहे माझ्या kiiran's Rasoi या चॅनल्सवर. पण माझ्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लिंबाची पावडर तयार कशी करायची उन्हाळ्याच्या म्हणजे सरबतासाठी ह्याची रेसिपी दाखवली होती. त्याच वेळेला मी सांगितलं होतं की जी लिंबाची सालं निघतात त्याचं गोड लोणचं आपण तयार करणार आहोत, तर त्याची रेसिपी आता मी इथे तुम्हाला शेअर करते. ही माझी 1 किलो लिंबाची ही सालं आहेत. चला तर मग ह्याची आपण आता रेसिपीला सुरुवात करूयात. ह्याचं गोड लोणचं कसं करायचं ते. आता गॅसवर मी एक पातेलं ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये आता मी काय करते की आता 1 किलो ही लिंबाची साल आहे, तर ह्याच्या अर्धा मी गूळ घेते, म्हणजे अर्धा 1 किलो मला गूळ लागणार आहे ह्याला. तर मी अर्धा किलो गूळ टाकलेला आहे ह्या पातेल्यामध्ये. त्याच्यामध्ये मी आता एक 3 ते 4 चमचे लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि हे सर्व मी मिक्स करून घेते. थोडंसं नावाला मी पाणी टाकते की करपू नये म्हणून, आणि हे पूर्णपणे आपण आता मिक्स करून घेऊयात. आता बघा गूळ पूर्णपणे हा विरघळला आहे. ॲक्च्युली मी गुळाची पावडरच वापरली आहे, तो विरघळला आहे आणि त्याला उकळी येते आहे. आता त्यामध्ये मी ह्या ज्या लिंबाच्या फोडी आहेत त्यामध्ये टाकून मिक्स करून घेते आहे. बस, खूप सोपी रेसिपी आहे. आता ह्या मिक्स केलं, आता ह्याला आपण शिजवून देऊयात. ही लिंबाची सालं कधी कधी जाडसं असू शकतात किंवा पातळे असतात, तर ह्याच्याप्रमाणे ह्याला वेळ लागू शकतो शिजण्यासाठी. तर तुम्ही पातळ सालीची लिंब घेतली तर लगेच शिजून जाईल, किंवा थोडी जाड साल असेल तर त्याला थोडासा अजून एक 5-10 मिनटं जास्त वेळ लागेल. तर त्याप्रमाणे तुम्ही ते पूर्ण त्या पाकामध्ये मुरू द्यात आणि पाक असा थोडासा पाक जसा आपल्याला त्याला असे वर बुडबुड येतात ना त्याप्रमाणे त्याची हे बघा. आणि असं हाताने एखादा हे घेऊन बघा की पूर्ण लिंबू शिजलेला वाटला तर गॅस बंद करा. आपलं लिंबाचं लोणचं हे तयार झालं. बघा किती छान प्रकारे हे तयार झालं आहे. आणि जे आपण विकत लोणचं घेतो गोड लोणचं, ॲक्च्युली ते लिंबाचंही मिळतं किंवा कैरीचंही मिळतं, पण मग सेम त्याच्यासारखं बाजारात ज्या प्रकारे मिळतं त्या प्रकारेच हे लिंबाचं लोणचं लागतं. नक्की ट्राय करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.